नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
ग्रामायण प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित ग्रामायण सेवा प्रदर्शनात एमएसएमई विकास आणि सुविधा कार्यालय नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस डिसेंबर रोजी उद्योजक कारागीर कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमुळे छोट्या व नवीन उद्योजकांना त्यांच्या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली माहिती देत अनेक टिप्स दिल्या. कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून युनिव्हर्सिटी एक्सपोर्टचे श्री प्रवीण वानखेडे, एमएसएमईचे सहाय्यक संचालक राहुल मिश्रा आणि श्रीकांत नागमोते उपस्थित होते. या कार्यशाळेत एमएसएमई तज्ज्ञांसोबत प्रदर्शनकर्ता, ग्रामीण सेवा प्रदर्शनात सहभागी झालेल्या प्रदर्शक तसेच छोट्या व नवीन उद्योजकांना संधी प्रदान करण्याच्या उद्देशाने लोकांना व्यवसाय सुरू करून त्याचे योग्य संचालन व यशस्वी वाटचाल करण्यास दिशा मिळाली. कार्यशाळेत एमएसएमईसाठी सरकारी योजना आणि उपक्रम, एमएसएमईची क्षमता वाढवणे, निर्यात दस्तऐवजीकरण आणि कृषी उत्पादनांच्या निर्यातीसाठी प्रक्रिया, बँक कर्ज आणि प्रक्रिया या विषयांवर चर्चा झाली. उत्पादनांच्या पॅकेजिंगवर तज्ज्ञांचे सत्र पार पडले. नियोजन आणि काळजीपूर्वक प्रक्रिया आवश्यक. यावेळी प्रवीण वानखेडे यांनी सध्याच्या बाजारपेठेतील वातावरण आणि त्यातून यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबींवर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की निर्यात करण्यासाठी कोणत्याही विशेष कौशल्याची आवश्यकता नाही, कोणतीही वस्तू निर्यात केली जाऊ शकते, मात्र त्यासाठी योग्य नियोजन आणि काळजीपूर्वक प्रक्रिया आवश्यक आहे. श्री वानखेडे यांनी स्वतःच्या जीवनाचा प्रवास अगदी एका भूमिपुत्रापासून तर एक्सपोर्टपर्यंतची मजल उलगडून सांगितले. सरकारी योजनांची माहिती. एमएसएमईचे सहाय्यक संचालक राहुल मिश्रा यांनी विविध सरकारी योजनांची माहिती दिली. त्यांनी सांगितले की एमएसएमई लहान उद्योजकांना विविध प्रकारे मदत करते. प्रोडक्ट्सचे ब्रँडिंग, ट्रेडमार्क, बारकोडिंग आणि पॅकेजिंग डेव्हलप करण्यासाठी एमएसएमई मदत करते. तसेच लहान उद्योजकांसाठी रिटेल आउटलेट उघडण्यासाठी देखील एमएसएमई मदत करते. श्रीकांतजी नागमोते यांनी प्रोडक्ट्सच्या पॅकेजिंग, खास करून इको फ्रेंडली पॅकेजिंगचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की आजच्या ग्राहकांना आकर्षक आणि पर्यावरणास अनुकूल पॅकेजिंगची मागणी आहे. त्यानुसार पॅकेजिंग केल्यास ग्राहकांचे लक्ष वेधून घेणे सोपे जाते. दरम्यान श्री संजय सराफ यांनी राहुल मिश्रा, रमेशजी लालवाणी आणि प्रवीण वानखेडे तर मिलिंद गिरीपुंजे यांनी श्रीकांतजी नागमोते यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे संचालन अस्मिता बुजोने हिने केले. कार्यशाळेमध्ये सहभागी झालेल्या उद्योजकांनी या कार्यशाळेचे कौतुक केले.
माझं पूर्ण नाव प्रवीण चांगदेवराव वानखडे आहे. अ, मी माझं एम एस सी ॲग्रिकल्चर झालं आहे आणि मला इथं एम एस एम ई आणि ग्रामायण प्रतिष्ठान यांनी बोलावलं, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
माझा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस आहे, आयात निर्यात, आणि मी भारतातला पहिला व्यक्ती आहे जो ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट करतो आणि शेतकऱ्यांना डायरेक्ट शिकवतो. शेतकरीच असो किंवा शेतकऱ्यांची मुलं असो, त्यांना एक्सपोर्ट इम्पोर्ट शिकवतो. तर अ, बरेच अ, जे गव्हर्नमेंटचे इन्स्टिट्यूट आहेत तिथं मी त्यांना मार्गदर्शन करतो, ॲज अ फॅकल्टी म्हणून जातो. जयपूर असो, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असो किंवा मग त्रिपुरा असो. आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट प्रत्येकाला वाटते की खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे ज्यां ज्यांना असं वाटते की खूप पैसे लागतात, असं काहीच नाही आहे. एकदा का आपण प्रॅक्टिकल अनुभव घेतला तर ते खूप इझी आहे आणि आपण जसा विचार करतो तसा आपण घडतो. तर ह्या गोष्टी आपण कशा पॅकेजिंग करायच्या, कसं ब्रँडिंग करायचं. मी विविध देश फिरतो, सिंगापूर, मलेशिया किंवा दुबईला माझी कंपनी आहे, कॅनडाला आहे. तर आपण तिथं जाऊन किती इझिली आपण एक्सपोर्ट करू शकतो. जोपर्यंत आपण घरचा उंबरठा पार करतच नाही तोपर्यंत आपण शिकत नाही. त्यासाठी मी तिथं गेलो, तिथं प्रत्येक गोष्ट शिकली आणि ते शेतकऱ्यांना किंवा इतर मुलांना शिकवतो. आणि स्वतः मी ज्यांना शिकवलं ते स्वतः एक्सपोर्टर घडले आहेत, स्वतः त्यांचा माल एक्सपोर्ट करतात.
नमस्कार, अ, मैं राहुल कुमार मिश्रा, अ, सहायक निदेशक एम एस एम ई कार्यालय, भारत सरकार. आज का यह कार्यक्रम capacity building for M S M Es, ये एम एस एम ई मंत्रालय के माध्यम से यहाँ पे ग्रामायण प्रति अ, प्रदर्शनी में आयोजन किया गया. इसका मुख्य उद्देश्य था जहाँ यहाँ जितने भी हमारे सूक्ष्म, लघु और मध्यम उद्योग के जो उद्योजक अपना स्टॉल लगाए हुए हैं, इन लोगों को एम एस एम ई की योजनाओं के बारे में जानकारी देना, साथ में ही अपने प्रोडक्ट को अ, दूसरे देशों में किस प्रकार से बेच सकते हैं, एक्सपोर्ट कैसे कर सकते हैं, उसके ऊपर में आज इस कार्यक्रम के माध्यम से हम लोगों ने जानकारी दी. साथ ही हमने आह्वान भी किया कि जो वोकल फॉर लोकल का जो थीम है, अ, हमारे जो लोकल प्रोडक्ट्स है, हम सभी ने उसको इम्पोर्टेंस देते हुए ज़्यादा से ज़्यादा लोकल वस्तुओं को खरीद कर हमारे जो सूक्ष्म और लघु उद्योजक है, इनको बढ़ावा देना चाहिए. साथ में ही जो अ, माननीय प्रधानमंत्री द्वारा अ, सु- अभी ज- अ, कुछ ही दिन पहले पी एम विश्वकर्मा की योजना अ, शुरुआत किया गया था, इसके बारे में इस का- कार्य कार्यशाला के माध्यम से हम लोगों ने जानकारी दी है और हम उसमें सबसे निवेदन किया है कि ज़्यादा से ज़्यादा लोग पी एम विश्वकर्मा योजना से जुड़कर इस योजना का लाभ लें.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
गहनों से ऐसे सजे सजाए, सबसे आकर्षक मुझे बनाए. रेणुका ज्वेलर्स के गहने ऐसे सबके दिलों को जीत जाए. रेणुका ज्वेलर्स.